दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी जय्यतरित्या सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी विकास कामांची पाहणी केली आणि संबंधित विभागांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. मंत्री भुजबळ यांनी स्पष्ट निर्देश दिले की कुंभमेळ्यानिमित्त Nashik त्र्यंबकेश्वर येथे होणारी सर्व विकास कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण व्हावीत, तसेच ती वेळेत पूर्ण व्हावीत. या मेळ्यामुळे Nashik जिल्ह्यातील आध्यात्मिक पर्यटनाला चालना मिळणार असून प्रशासनाने पर्यटन, आरोग्य, शैक्षणिक सुविधा आणि कृषी प्रक्रिया उद्योगांना गती द्यावी, असंही यावेळी सांगण्यात आलंय. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रशिक्षण व नियोजन आवश्यक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. तसेच Nashik त्र्यंबकेश्वर रस्त्याचे रुंदीकरण, समृद्धी महामार्ग इंटरचेंजचे काम आणि रिंग रोडसह इतर रस्त्यांचे बळकटीकरण तातडीने करण्याचे निर्देशही देण्यात आले. कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना जिल्ह्यातील इतर आध्यात्मिक व पर्यटन स्थळांना भेट देता यावी यासाठीही विशेष नियोजन करण्याचे आवाहन भुजबळ यांनी केले. गोदावरी नदी स्वच्छ ठेवण्यावर भर देत नवीन घाटांचा विकास आणि जुने घाट दुरुस्त करण्याचे आदेशही त्यांनी दिले. या बैठकीला विभागीय आयुक्त तथा कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, police आयुक्त संदीप कणिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर मनपा आयुक्त मनीषा खत्री आणि कुंभमेळा आयुक्त करिश्मा नायर यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभाग घेतला. प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर गेडाम यांनी माहिती देताना सांगितलंय की कुंभमेळा स्वच्छ, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक करण्यासाठी सर्वांगीण नियोजन सुरू आहे. या निमित्ताने महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, police दल आदींच्या सुरू असलेल्या कामांची माहिती बैठकीत सादर करण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.